की फेब्रुवारी महिन्यामध्ये जगभरचे मार्केट्स कोसळतील, तुम्ही स्टॉक्स आणि तुम्ही शेअर विकून टाका, विसरून जा शेअर मार्केट, तुम्ही सोनं घ्या, तुम्ही चांदी घ्या आणि तुम्ही बिटकॉइनमध्ये जे सुरक्षित आहे त्याच्यामध्ये अधिक गुंतवणूक करा. ज्या स्टेट बँक ऑफ इंडियामध्ये, ज्या एल आय सीमध्ये, ज्या सर्व राष्ट्रीयकृत बँकांमध्ये तुमचे माझे पैसे आहेत, ते लोक सरकारच्या आदेशाने हे घाणेरडे शेअर जे एफ आयने विकून टाकले ते शेअर घ्यायला बाध्य करतात. अशा तऱ्हेची एक तकलादू शेअर बाजारची व्यवस्था आपल्याला दिसते. हा आपल्याला स्कॅम वाटत नाही का? रिझर्व्ह बँक ऑफ इंडियामध्ये एक मोठा स्कॅम आहे असं मी वेळोवेळी सांगत आलो. जीएसटी मध्ये कॉर्पोरेट फक्त तीन टक्के टॅक्स भरतात, बाकी सगळं सत्त्याण्णव टक्के जीएसटी हा या देशातले एकशे बेचाळीस कोटी जनतेतील बहुसंख्य जनता भरते. विशेष करून क्रिप्टो करन्सीमध्ये बिटकॉइन नावाच्या करन्सीची एक तर जाहिरात किंवा मार्केटिंग करतोय. डिजिटल करन्सी ही एक अत्यंत धोकादायक गोष्ट अर्थव्यवस्थेला असू शकते हे अनेकांचं मत आहे आणि ते कोणत्याच देशाची लीगल करन्सी नाहीये. रुपया रोजच पडत असल्यामुळे रुपये आणि डॉलर आज सत्याऐंशी रुपयेला एक डॉलर इतकी वाईट परिस्थिती रुपयाची आहे. भारतीय शेअर बाजारामध्ये ऑलरेडी संकट खूप गहिरं झालेलं आहे आणि शेअर बाजार कोसळत असताना, फॉरेन इन्स्टिट्यूशन इन्व्हेस्टर्स पळून जात असताना त्यांनी विकलेले शेअर्स या ठिकाणी डोमेस्टिक इन्स्टिट्यूशन इन्व्हेस्टर्स घेतात आणि या देशातले पंधरा कोटी डीमॅट अकाउंट उघडून बसलेले जे काही नवगुंतवणूकदार आहेत, जे गेले विशेष करून पाच सहा वर्षात आलेले आहेत, ते सुशिक्षित मध्यम वर्ग किंवा व्यापारी वर्ग सुद्धा आहे. या सर्वांच्या शेअर्सची खरं तर माती होते. पण एका भ्रांत कल्पनेपैकी की शेअर बाजार आपल्याला श्रीमंत करेल म्हणून त्या ठिकाणी ते डोमेस्टिक इन्स्टिट्यूशन इन्व्हेस्टर्स बरोबर ते हेही लोक शेअर घेतात, पण मार कोण खातंय तर सर्वसामान्य गुंतवणूकदार. पण याचं भान अजूनही या देशातल्या नवमध्यम वर्गाला किंवा नवश्रीमंत वर्गाला येत नाहीये. आणि अशा परिस्थितीमध्ये यांच्यातलाच एक मोठा घटक जो डिजिटल करन्सीला भुललेला आहे, म्हणून दोन वर्षापूर्वी निर्मला सीतारामन म्हणा किंवा माजी Reserve Bank of India governor Das, Shaktikanta Das यांनी डिजिटल करन्सीचा एक नवीन प्रश्न मांडला आणि त्यांनी बँकांच्या अंतर्गत एक प्रयोग सुद्धा केलेला आहे. तो फक्त काही मोजक्या बँकांमध्ये त्यांचा व्यवहार आहे. अर्थातच डिजिटल करन्सी ही एक अत्यंत धोकादायक गोष्ट अर्थव्यवस्थेला असू शकते हे अनेकांचं मत आहे आणि ते कोणत्याच देशाची लीगल करन्सी नाहीये हेही स्पष्ट असताना किंवा कोणत्याच देशाने इन्क्लुडिंग अमेरिका त्याला करन्सीचं स्वरूप डिजिटल करन्सीला मान्यता किंवा सँक्टिटी दिली नाहीये असं असताना आपण असं बघतो की एक एका पुस्तकाचा लेखक पण डिजिटल करन्सीमध्ये, विशेष करून क्रिप्टो करन्सीमध्ये बिटकॉइन नावाच्या करन्सीची एक तो जाहिरात किंवा मार्केटिंग करतोय आणि तो म्हणतोय की रॉबर्ट कियोझमा असं त्यांचं नाव आहे, की फेब्रुवारी महिन्यामध्ये जगभरचे मार्केट्स कोसळतील, तुम्ही स्टॉक्स आणि तुम्ही शेअर विकून टाका, विसरून जा शेअर मार्केट, तुम्ही सोनं घ्या, तुम्ही चांदी घ्या आणि तुम्ही बिटकॉइनमध्ये जे सुरक्षित आहे त्याच्यामध्ये अधिक गुंतवणूक करा, त्याच्यामध्ये तुम्हाला गुंतवणूक कितीतरी पटीने वाटेल. अशा तऱ्हेचं तो त्यांना बोलवणारी गोष्ट म्हणजेच जगभरच्या जगभरच्या ज्याला आपण काळा पैसा म्हणू त्या पैशाला तो आमंत्रित करतोय, चांगल्या पैशाला पण आमंत्रित करतोय आणि तो असं म्हणतोय की डिजिटल करन्सी आणि बिटकॉइन हे अधिक सुरक्षित माध्यम आहे गुंतवणूकदारांसाठी, म्हणून शेअर बाजार विसरा आणि म्हणून शेअर बाजारमध्ये फेब्रुवारी महिन्यामध्ये धडामधड होणार आहे. आणि आपण तर एक तारखेला बजेटमध्ये मध्यम वर्गाला किती मोठा टॅक्स लागणार आहे, कॉर्पोरेट्स कमी टॅक्स भरतात, मध्यम वर्ग जास्त टॅक्स भरतो आणि आपला जीएसटी मध्ये कॉर्पोरेट्स फक्त तीन टक्के टॅक्स भरतात, बाकी सगळा सत्त्याण्णव टक्के जीएसटी हा या देशातले एकशे बेचाळीस कोटी जनतेतील बहुसंख्य जनता भरते. अशी परिस्थिती असताना आपल्यामुळे जीडीपी आहे, आपल्यामुळे जीएसटी आहे, आपल्यामुळे टॅक्स आहे, आपल्यामुळे बजेट आहे, पण या बजेटमधून आपल्या हातामध्ये आपली क्रयशक्ती रुपया रोजच पडत असल्यामुळे रुपये आणि डॉलर आज सत्याऐंशी रुपयेला एक डॉलर इतकी वाईट परिस्थिती रुपयाची आहे. त्यामुळे आपली आयात ही वाढते, त्याच्यावरचा रुपया फॉरेन एक्सचेंज खर्च वाढतोय, निर्यात कमी होते, त्याच्यातून फार कमी फॉरेन एक्सचेंज मिळतात, पण रुपया वाचवण्याकरता आपले दोनशे ते अडीचशे बिलियन डॉलर खर्च झालेत. हा रिझर्व्ह बँक ऑफ इंडियामध्ये एक मोठा स्कॅम आहे असं मी वेळोवेळी सांगत आलो. त्याला तुम्ही स्कॅम म्हणा जर म्हणू नका, पण भारताची रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाची किटी म्हणजे राखीव गंगाजळी फॉरेन एक्सचेंजची ही दोनशे अडीचशे बिलियन डॉलरने कमी झालेली आहे आणि फॉरेन फॉरेन इन्स्टिट्यूशन इन्व्हेस्टर्स पळून जात आहेत. आणि कसला आलंय डोमेस्टिक इन्स्टिट्यूशन, ज्या बँकांमध्ये तुमचे माझे पैसे आहेत, ज्या स्टेट बँक ऑफ इंडियामध्ये, ज्या एल I C मध्ये, ज्या सर्व राष्ट्रीयकृत बँकांमध्ये तुमचे माझे पैसे आहेत, ते लोक सरकारच्या आदेशाने हे घाणेरडे शेअर जे एफ आयने विकून टाकले ते शेअर घ्यायला बाध्य करतात. अशा तऱ्हेची एक तकलादू शेअर बाजारची व्यवस्था आपल्याला दिसते. हा आपल्याला स्कॅम वाटत नाही का? आणि म्हणून जेव्हा बिटकॉइन सारखा नवीन स्कॅम येतोय तेव्हा मला आधीचा स्कॅम पण सांगायचा आहे आणि बिटकॉइन हा नवीन धोकादायक स्कॅम आहे हेही मला या ठिकाणी सांगायचे. धन्यवाद, इथेच थांबतो. मॅक्स महाराष्ट्राचा हा व्हिडिओ जर आपल्याला आवडला असेल तर तो आपण लाईक करा, शेअर करा आणि मॅक्स महाराष्ट्राचे सबस्क्रायबर व्हा, एवढीच नम्र विनंती. धन्यवाद.